ही बघा आपलीच पद्धत खाते.
ती दुसरी आणायची असती ना चांगली आहे.
ही चांगलीच आहे ना.
अरे ती हवा आहे ना
अरे यार, ते दगड का ठेवायला इथं?
चला, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट्स करा, कमेंट्स प्लीज. तब्येत बरी नसतानाही लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करते, प्लीज सपोर्ट करा. कमेंट्स करा, कमेंट्स.
साडेतीन. असं गळ्याला आणि वाटतं ना. हं? किती किती गोळ्या एक टायमाला?
जेवणाच्या आधीच्या दोन आहे.
हम्म. मला पण त्यांनी भरपूर म्हणजे त्याच्या जवळच्या देऊन मेडिकलच्या घेऊन मी किती घेतल्या होत्या माहिती आहे का? मी एक टायमाला चार का पाच पाच गोळ्या घेतलेल्या.
हाय प्रवीण दादा.
हं?
हो, सर्दी झाली आहे, तब्येत ठीक नाही आहे.
त्यां डॉक्टर जवळच्या नाही दिल्या, फक्त मेडिकलच्याच दिल्या.
हम्म.
उडते की नाही याची पतंग?
हम्म.
अशी निवडवते होते का? जाऊन आले, तीन डॉक्टर झालेत. काल सलाईन झालीय.
कोण?
लाईव्ह युट्यूबर. लाईव्हला लाईक करा, लाईक. आत्ताच खाल्लं. तेच खाऊन वरती आले टेरेसवर.
बाबा,
हा.
मीच पप्पांकडे आलेली आहे.
हम्म.
टेप घेऊन ये ना खालून प्लीज.
टेप कशाला रे? तुला नाही आणता येत का तुझ्या तुझ्या वस्तू?
आणला ना प्लीज मम्मी.
नाही नाही रे बाबा, मी नाही खालीवर खालीवर करणार.
जाय तू, जा घेऊन ये जा. आणि टेप आता सापडेल का घरात कुठे आहे आणि कुठे नाही? आता जाईल तो, तिला तकलीफ देईल.
आणला ना विकत त्याने.
ए इकडे ये.
नाशिक.
काय?
नाशिकला.
तुला टेप सापडेल का?
मला माहिती आहे ना, आम्ही आता सकाळी आणला मी.
आता मग तुझ्या तुझ्या जागेवरून घेऊन ये. तिला म- मामीला आवाज बिवाज नको देऊ, समजला?
का बरं?
अरे ते जु- तुला माहिती ना तू कुठं ठेवले, मग जाऊन तिथून घेऊन ये, आवाज बिवाज नको देऊ, समजला?
तुम्ही कुठे जॉईन केलंय? लाईव्हला लाईक करा ना प्लीज.
हा.
कसलं गोडाऊन आहे?
ते प्लास्टिकचं लय मोठं गोडाऊन आहे. हे जे प्लास्टिक घेता ना सर्व, तुला माहिती आहे का, हे बादल्या झालं, ते सगळे प्लास्टिकचं सगळे याच्यापासून तर तयार होत. ते घमेले, बादल्या, ग्लास, सगळ्या छोट्या छोट्या वस्तू त्याच्यापासून तयार होतात. काय रे, आणला तू एवढं लवकर जाऊ ना?
त्याला माहिती त्याने कुठे ठेवला होता.
खाली होता, घरातच होता ते.
द्राक्ष द्राक्ष नाही अजून. पाऊस झाल्यामुळे द्राक्ष सगळे गेले. अजून सीझन नाही आला द्राक्षाचा. लय वेळ आहे बाई ह्या पोराला पतंगीचा, सकाळपासून पतंग पतंग उडवतोय नुसता. नाही नाही, आमची नाही बाग बीग नाही आम्हाला, शेतीवाले नाही आम्ही. चॅनल वर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला प्लीज.
हा.
त्या साईडला बसू का? लागायला लागलं मला.
बस तिकडे सावलीमध्ये बस.
इकडे पतंग उडवायचं काम चालू आहे.
अरे कुठं?
ऍक्च्युली प्रवीण दादा, माझे दोन चॅनल आहे. एक मिनिट, मी एका ठिकाणी बसते. या चॅनलवरती मी सगळे फॅशन डिझाईनचेच टाकते, म्हणजे फॅशन सध्या ट्रेंडिंग फॅशनला काय चालू आहे, कोणती साडी वगैरे, ज्वेलरी वगैरे, ते ह्या चॅनलवर असतं. आणि माझं पूजा टिळेकर म्हणून चॅनल आहे, त्याच्यावरती डेली ब्लॉगिंग चालतं. तर त्या चॅनलवर जास्त सपोर्ट हवा आहे, तर प्लीज त्या पण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पूजा टिळेकर नावाने चॅनल आहे. ते चॅनल मोनो झालेले आहे ॲक्च्युली, त्याला जास्त सपोर्ट हवा आहे. हे आत्ताशी चालू केलं आहे. तब्येत अतिशय डाऊन आहे तरी लाईव्ह घ्यायचा प्रयत्न चाललाय, कारण वॉच टाइम वाढला पाहिजे ना त्याच्यामुळे. त्यामुळे जास्तीत जास्त सपोर्ट करा, जास्तीत जास्त लाईव्ह शेअर करा प्लीज.
हो ना, काळजी तर घेतेच आहे. झोपून झोपून पण कंटाळा येतो ना, म्हणून म्हटलं जरा टेरेसवर आले, म्हटलं लाईव्ह तरी घ्यावी. गप्पा मारल्या तर जरा बरं वाटतं, बोललं तर जरा बरं वाटतं. झोपून झोपून कंटाळा येतो नुसता, आवाज पण एकदम बसलाय माझा. त्याच्यात पोरगा टेरेसवरती पतंग उडवतोय तर खाली चित पण लागत नाही. टेरेसवर आलाय तो. वेदांत काय करतो वेदांत?
म्हणजे तुम्हाला सजा देऊ राहिले नाही का ती? हा? काय नाही, आमचे बी जेवण झाले.
प्रवीण दादा सगळं करून झालं, सगळं जे नाही ते सगळं करून झालं. काढा घेतला, परत गरम पाणी पिते कंटिन्यू, गोळा, औषधं, तीन तीन डॉक्टर चेंज झाले, तीन तीन दवाखाने केले. काहीच केला फरक पडत नाहीये. तुम्ही कुठून जॉईन केले दादा? कुठून लाईव्ह बघताय आपली? मग उतार टाका. उतार म्हणजे काय? सांगली का? ओके. उतार म्हणजे काय ते नाही कळलं मला. उतार टाका म्हणजे काय?
ते काल ते औषध घेतलं.
कसले दरवाजे काय माहिती.
बाबा सरकार.
लिंबू लिंबू उतरून टाकत नाही का? तेच करावं लागणार आता, पर्याय तोच राहिला असं वाटतंय. तोंड पण इतकं सुजलंय माझं, एवढी जाड जाड दिसते मी. ते तोंड सुजलंय. गोळ्यांचं रिॲक्शन झालंय. डोळे अगदी बारीक झालेत.
बाकी पूजा टिळेकर चॅनलची मेंबरशिप घ्या ना दादा. म्हणजे सुपर चॅट तरी करा तिथे. डॉलर साचल तेवढीच मदत होईल तुमची. नजर लागली आहे. बापरे, तुम्हाला कसं कळलं नजर लागली? तुम्हाला समजता का या गोष्टी? नजर लागणं, तोडके, अजून काय म्हणतात ते काळा जादू वगैरे. कमेंट्स उशिरा येत आहे वाटतं मला. चला, बाकीच्यांनी पण कमेंट्स करा, नुसतं बघायचं नाही लाईव्ह. कमेंट्स करा, लाईक करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नुसतंच लाईव्ह बघतात बाबा, कमेंट्सही करते नाही, सबस्क्राईब पण करते नाही, लाईक पण करते नाही. एवढा आजारी असून आम्ही लाईव्ह घेतो तुमच्यासाठी. तोंड फुगलंय, नुसतं सुजलंय तोंड माझं. प्रवीण दादा, करावं कमेंट्स पटपट. चला, कमेंट्स करा ना, पटापट कमेंट्स करा.
तर मी काय मी आता दोन वरती आलो.
काय झालं?
बाबांना सांग ना इकडे त्यांच्यामुळे उडत उडत मध्ये आता उडून गेले का खाली निघून जाते ती.
पप्पा, ओ पप्पा, पप्पा, ओ पप्पा, इकडे येऊन बोला ना. जा रे
कन्नी तुटली ना तिचे.
बांधून घे मग कनी वय परत.
इकडे सावली आहे ना गं?
हा, इकडे बोला ना. तो काय मध्ये मध्ये येतो वाटतं तो म्हणतो जा रे.
जाय रे.
दोन मिनिटं थांब. पतंग लुटायची आहे.
जाय ना आता उडव ना.
कन्नी तुटली.
आणि जाऊ दे मरू दे बाबा, तुटली तर आता मला हवेची वाट नाही का.
हा, पतंग लुटायची आहे मला.
हा?
ही याच्यामधून एक लुटायची मला. नेणार तर नाही इकडं.
ते तोंड पुस.
पूजा, मग तू आता काय क- कशी करणार मला सांग.
काय
म्हणजे थांबणार आहे ना?
काय करू, ते डोकं चालत नाही माझं.
थांबू का आपण? तुलाच पतंग उडवायला भेटेल.
चुप रे बाबा, तुला काय इथे तुझा क्लास बुडतोय.
तू जा पतंग उडव, जा जा पतंग उडव, जा जा.
माझ्या पेज हे बघू बघायचे.
काय झालं?
पतंग लुटायची आहे.
आता मग लूट ना.
अरे ते उडवताय, ते कटणार आहे का ती पतंग?
मा इथं
जा ना बाबा.
तर खेळ ना, तुला वरती आणलं तरी. कोणत्या अँगलनी म्हणते मला ते समजत नाही. थांबू का जाऊ?
कोणत्या अँगलने नाही हो, कंटाळा येतो मला सारखं. घरात तरी थोडंसं हालचाल होईल. यांचं झोपून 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 गोळ्या खान झोपा. तेच वाटतंय मला. म्हणून बाकीचे फक्त सीसी करत बसले सीसी वर.
हम्म?
कमेंट्स कोणी करत नाही.
हा?
हम्म?
काय?
लाईव्ह वरती हो, मी लाईव्ह वर बोलते.
हे खोलून दे ना. इथून खोलून दे ना.
घे खोलून बाबा.
बाबा, खोलून ना नाही का?
Okay okay, bye bye bye.
Diwali Diwali हवा नाही बघ मम्मी, हवा अशी येते म्हणून तिकडं पेज यायला पाहिजे.
हो हो.
आपण तसं अशी
हम्म.
अरे ही गाठ कशी काय खुलवली? लई एकमेकामधून हे झालेली आहे ना. हं?
तीन गाठ्या मारल्या, तीन का दोन.